प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी येथे 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त रुग्णांना साडी चोळीचे वाटप. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मौजे आष्टी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी आलेल्या महिलांना प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी यांच्या वतीने साडी चोळीचे वाटप करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला वैद्यकीय अधिकारी दीपक कदम, वैद्यकीय अधिकारी गुणवंत कवळे व प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी संतोष गजभारे, कृष्णा दुगाडे, पतिंगराव पुंडलिक, कोमल वाघमारे, कमल वाकर्डे, प्रतीक्षा गायकवाड, दीक्षा गोधने, पवन डोरले व वाहन चालक निळकंठ कांबळे, सेवक नरवाडे मामा इत्यादींनी परिश्रम घेतले आहे.
आज रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्र आष्टी, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे लॅप्रोस्कोपी कॅम्पनिमित्त आपण सगळ्या रुग्णांना साडी चोळी वाटपाचा कार्यक्रम घेतला. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक कदम सर, मी स्वतः डॉक्टर गुणवंत कवळे आणि इतर आमचे कर्मचारी यांच्या मेहनतीनं हा कॅम्प आम्ही सक्सेसफुल केला.